तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आहे तुमच्यासमोर एक नवीन बिझनेस आयडिया घेऊन. बरेचसे प्रश्न येत आहेत, बऱ्याचशा कमेंट्स मला येत आहेत की कोणत्या प्रकारचे बिझनेस करावे, कोणत्या प्रकारचे नाही करावे. असे व्हिडिओजही बरेचसे तुम्ही पाहिले असतील, पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गोष्टी सांगणार आहे की मला कमेंटद्वारे विचारलं जातं आहे की तुम्ही जॉब करता आणि आम्हाला बिझनेसबद्दल विचारलं जातं आहे किंवा बिझनेसबद्दल शिकवताय किंवा बिझनेस आयडिया देताय तुम्ही मला किंवा बिझनेस आयडियाज तुम्ही आम्हाला सुचवताय. तर मित्रांनो, याच गोष्टीवरती आपल्याला बोलायचं आहे आणि हीच बिझनेस आयडिया मला तुमच्यासमोर शेअर करायची, जो बिझनेस तो मी करतो तोच तुमच्यासमोर शेअर करायचा आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आजकाल AIचा जमाना चालू आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या मार्फत, रोबोटिकच्या मार्फत सर्व कामं करून घेतली जात आहेत. जेव्हा जवळजवळ माणसाचा जो मानव जो काम करत होता, जेव्हा आपण अगोदर रजिस्टरवर ज्या एंट्र्या करायचो, जे वर्क करायचो, जे कामं करायचो, तर तीच आता आपल्याला कम्प्युटरद्वारे करावी लागतात आणि ती जास्त सुलभ जातात, सोपी जातात करण्यामध्ये एम्प्लॉयलाही आणि एम्प्लॉयरलाही, दोघांनाही त्याच गोष्टी सोप्या जातात आणि त्याचमुळे आपल्या सर्वांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. हे तुम्हाला लक्षात येत असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण या गोष्टी खऱ्या आहेत. जर कम्प्युटरने आपली जागा घेतलेली आहे तर आपलं बेरोजगार होणं हे नक्कीच आहे आणि जर आपण बेरोजगार झालो तर या छोट्या मोठ्या बिझनेस आयडियाज आपल्याला शिकायच्या आहेत, स्किल्स असतात काही शिकण्यासारख्या आणि त्या शिकून आपण बिझनेस काही करू शकतो, तर ते आपल्याला पाहावं लागेल. आणि जर ते केलं नाही तर आपल्याला जगणं हे अवघड जाणार आहे. कारण ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला स्किल्स येतात त्या गोष्टींच्या, कम्प्युटरच्या असो किंवा दुसऱ्या काही गोष्टींच्या असो, जर त्या गोष्टींच्या स्किल्स तुम्हाला येत असतील तर त्याच हिशोबाने तुम्हाला पगार दिला जातो. नाहीतर कम्प्युटरने तुमची जागा घेतलेली आहे आणि तुम्ही बेरोजगार झालेला आहात असं तुम्हाला दिसून येईल पुढच्या काही वर्षांमध्ये. मित्रांनो, आता प्रश्न होता, माझ्या मित्राचा एक प्रश्न होता की तुम्ही जॉब करता आणि आम्हाला बिझनेस आयडिया सुचवत असता तर असं का? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये त्याचंच उत्तर देणार आहे आणि एक ऑनलाईन बिझनेस आयडिया तुम्हाला समजावून सांगणार आहे की कशा प्रकारे हा बिझनेस होतो आणि कशा प्रकारे तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये हा बिझनेस करू शकता.
तर मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर मी आता तुमच्यासमोर व्हिडिओ सादर करतोय आणि असाच प्रकारचा एक दुसरा एक चॅनल आहे. आपल्या या चॅनलवरती 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा एक माझा एक दुसरा चॅनल आहे आणि त्या चॅनलद्वारे माझं चांगल्या प्रकारे अर्निंगही होतं आणि दुसरा काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून सांगेन, कारण हा व्हिडिओ मोठा होईल आणि तितकंच तुम्हाला बोरही होईल. तर मित्रांनो, त्या चॅनलवरती मी काही कुस्ती रिलेटेड व्हिडिओज टाकत असतो आणि त्या कुस्ती रिलेटेड व्हिडिओज टाकून मला यूट्यूबद्वारे कमाई होत असते. जो यूट्यूबचा प्रोग्राम आहे अर्निंग प्रोग्राम, तर त्या अर्निंग प्रोग्रामद्वारे मला डॉलरमध्ये काही प्रमाणामध्ये मला इन्कम होत असते आणि ती इन्कम माझ्यासाठी सॅटिस्फाईड आहे आणि त्या इन्कमवरती मी जगू शकतो, काम करू शकतो. आणि जॉबच्या सोबत मी करतो, मग मला काही एक्स्ट्रा पैसा लावावा लागत नाही. झिरो ऑफ कॉस्टमध्ये मी ते काम करतो. फक्त मला थोडासा वेळ पाहिजे आणि प्रत्येकाकडे थोडाफार वेळ असतोच आणि त्या वेळेमध्ये तुम्ही हे काम करू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला हेच काम करायचे. या स्मॉल बिझनेस आयडियाच्या या सिरीजमध्ये तुम्हाला हेच सांगायचं आहे की एक आपला एक सेपरेट यूट्यूब चॅनल चालू करा. जर तुमच्याकडे कोणतीही स्किल असेल, कोणतीही स्किल, तुम्ही रायटिंग करता, तुम्ही गाणं गाता, तुम्ही डान्स करता, तुम्ही क्रिएटिव्हिटी कोणती करता, कॉन्टेंट रायटिंग करता, त्याबद्दलही आपल्याला बोलायचं आहे. कोणतीही स्किल, आता क्राफ्टिंग वगैरे आलेले आहेत, छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टी तयार केल्या जातात, टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी तयार केल्या जातात. या सर्व गोष्टींचे लघुउद्योग आहेत आणि जर ते लघुउद्योग तुम्ही यूट्यूबद्वारे लोकांना समजवायला लागला तर नक्कीच तुमच्या या चॅनलला ग्रोथ मिळून चॅनल प्रोग्रामद्वारे तुम्ही डॉलरमध्ये अर्निंग करू शकता. आणि हा एक आपला फक्त चॅनल नसणार आहे, हा पूर्ण बिझनेस आहे आणि या बिझनेसवरच आपल्याला काम करायचं आहे. तर नक्कीच तुम्हीही आजच तो यूट्यूब चॅनल चालू करणार आहात. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओज आहेत की कशा प्रकारे आपल्याला चॅनल ओपन करायचे आहेत, चॅनल ओपन केल्यानंतर कोणकोणत्या सेटिंग करायच्या आहेत, सेटिंग केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कशा प्रकारे व्हिडिओज टाकायचे आहेत, तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरच मिळणार आहेत. तर यूट्यूबवर जाऊन तुम्ही नक्कीच त्या गोष्टी सर्च करा आणि आपल्याला अर्निंग स्टार्ट करायची लवकरात लवकर. आणि मी जे आत्तापर्यंत बोललो तर त्या मित्राला हे उत्तर मिळालंच असेल की मी नोकरी का करतो. नोकरीसोबत जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुम्हाला नोकरीचा एक पगार मिळतो, तो तुम्हाला 8 तास 9 तास ते काम करावंच लागतं, पण तुम्हाला वैतागून ते करायचं नाही. तुम्ही नॉर्मली तुमचं माइंड, डोकं थंड ठेवून ते काम करू शकता आणि त्यासोबत तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओजही टाकू शकता, बनवू शकता आणि तुम्ही लोकांना इन्फॉर्मेशन किंवा माहिती देऊ शकता.
तर अशाच प्रकारे हा बिझनेस चालतो. ही एक होती आजची ऑनलाईन बिझनेस आयडिया. तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे आणि या गोष्टीला, या बिझनेसला वेळ लागतो थोडासा, पण तुम्ही डॉलरमध्ये इन्कम करू शकता हे नक्कीच आहे. झिरो ऑफ कॉस्ट आहे आणि तुम्ही घरात बसूनही करू शकता, ऑफिसमध्ये बसूनही करू शकता, कुठेही बसून तुम्ही करू शकता. तर यूट्यूबवरती असे बरेचसे व्हिडिओज आहेत, तर ते तुम्ही पाहून तुमचं चॅनल आजच सुरू करा. एक ईमेल ID लागतो, तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे आणि हळूहळू जर तुमच्याकडे पैसे असतील तर इन्व्हेस्टमेंट ही करू शकता तुम्ही माईकच्यासाठी, मोबाईलसाठी किंवा कॅमेरासाठी, या सर्व गोष्टी आहेत, तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता आणि हा बिझनेस तुम्ही लाँग टाईममध्ये खूप जास्त पैसे कमवण्यासाठी यूज करू शकता. तर नक्कीच आशा करतो त्या मित्रालाही या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मी नोकरीसोबत नोकरी का करतो, जर तुम्ही बिझनेस आयडिया मला देताय तर. तर मीही आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ, ही बिझनेस आयडिया समजली असेल आणि नक्कीच समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारची माहिती मिळत असते. ऑनलाईन माहिती, ऑनलाईन बिझनेस, ऑफलाईन बिझनेस किंवा पैशांच्या रिलेटेड बिझनेस किंवा आपल्याला मोटिवेशनल व्हिडिओजही आपल्या या चॅनलवरती आहेत, तर तेही तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. आपल्याला थोडीफार इम्प्रूव्हमेंट करायची आहे तर ती इम्प्रूव्हमेंट हळूहळू काळानुसार होणारच आहे, पण आपल्याला पुढे जायचं आहे त्यासाठी आपल्याला कॉन्टेंट आणणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.